नवी मुंबईमध्ये नव्यानं होत असलेल्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं यासाठी आज दिल्लीमध्ये आपल्या मंत्रालयात एक महत्वाची बैठक संपन्न झाली. राज्य सरकारनं या विमानतळाला नाव देण्याचा हा प्रस्ताव दोन्ही विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये पारित केला होता आणि तो केंद्राकडे पाठवला होता आणि त्या संदर्भात आज या मंत्रालयामध्ये केंद्रीय मंत्री राममोहन नायडूजींच्या उपस्थितीमध्ये आज एक बैठक संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये स्थानिक सगळेच नेते, खरं तर लोकनेते दिबा पाटील हे एक असं व्यक्तिमत्व होतं की ते सर्वमान्य एक नेतृत्व म्हणून त्याच्याकडे आपण पाहत होतो आणि म्हणून आज त्या सगळ्या जिल्ह्यातल्या अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन या बैठकीत ते सहभागी झाले. त्या ठिकाणी या कृती समितीचे जी काही समिती केली होती, नामकरण सर्वपक्षीय कृती समिती, त्याचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, रामशेठजी ठाकूर, माजी केंद्रीय मंत्री माननीय कपिलजी पाटील, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, खासदार श्रीरंगाप्पा बारणे, आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार राजूजी पाटील, असे अनेक मंडळी ज्याच्यामध्ये सहभागी झाली, खासदार धैर्यशीलजी पाटील आणि समितीचे बरेच सगळे सदस्य, स्वतः अतुलजी पाटीलही होते. आणि या बैठकीमध्ये चांगली चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि शक्यतो राज्य सरकारने पाठवलेला प्रस्ताव हा केंद्रात आल्यानंतर कधी बदलत नाही, तो त्याच पद्धतीनं संमत केला जातो आणि त्यामुळे लवकरात लवकर आता या नामकरणाचा जो प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये लवकरात लवकर आणण्यासाठी आम्ही दोघांनी, म्हणजे आमचे राममोहन नायडूजी असतील आणि मी, आम्ही दोघांनी आपल्या या शिष्टमंडळाला आश्वस्त केलं की एक जनभावना आहे, लोकभावना आहे की लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला दिलं पाहिजे आणि त्यासाठी ताबडतोब आता वेगानं प्रक्रिया केली जाईल, लवकरात लवकर हा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये येईल यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू असंही या सगळ्या आपल्या मंडळींना आम्ही सांगितलंय. त्यामुळे लवकरच आपल्या या विमानतळाचं नामकरणाचं जे स्वप्न आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल आणि त्यासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध आहोत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.